ओके, तर सहज बसलो होतो ग्राउंडमध्ये आणि वरून एक विमान गेलं, तर असं वाटलं की मला की आता ग्राउंडवरती जे गाय बाईक वगैरे कार्स वगैरे चालतात त्यांच्यासाठी एक रूट आहे, तसाच आकाशामध्येही विमानासाठी रूट आहे का? त्यासाठी मी सहज आपलं गुगलला सर्च केलं आणि बघितले की विमान कसे जातात, त्यांचा मार्ग कसा असतो, की इतके आकाशामध्ये विमान असतात, त्यांचं कधी ॲक्सिडेंट होत नाही. सो तर सहज मी बघितलं, गुगलला जाऊन सर्च केलं आणि त्यामध्ये असं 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 जे वेबसाईट घावलं, जे फ्लाईट रडार म्हणून एक वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आकाशामध्ये लाईव्हमध्ये उडणारे विमान जे फ्लाईंग करत आहेत सध्याला, त्यांचा काउंट पहा तुम्ही. हे जे येलोमध्ये दिसतात एरोप्लेन्स, ते सर्व विमान जे लाईव्ह फ्लाय करत आहेत आकाशामध्ये, ह्यांचा हा व्ह्यू आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या संख्यांमध्ये विमान हे आकाशामध्ये उडत असतात. आता मी सध्याला आहे, ॲक्च्युली मी सध्याला पुण्यामध्ये आहे, तर तुम्हाला मी पुणे एअरपोर्टवरला जाऊन दाखवतो की तिथे कुठलं विमान सध्याला प्रेझेंट आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, जे येलो दिसतात ते टोटली फ्लाइंग करत असलेले विमान आहेत. हे Shirdi, okay, Pune airport, Pune airport आहे. सो मी थोडं ॲक्च्युली पुणे एअरपोर्टवरती एक विमान सध्याला लँड केलं आहे, तर त्याचे आपण डिटेल्स पाहू. जेव्हा तुम्ही त्या फ्लाईटवर क्लिक करता, I think दिस अजून हे लँड करत आहे विमान. हे कुठून आले तर बेंगलुरू टू पुणे, सातशे सतरा किलोमीटरचा ट्रॅव्हल करून हे विमान, त्याचा वे असा असू शकतो. हे जे ब्ल्यू राईस दिसतात हे त्याचा रूट आहे. अशा पद्धतीने आकाशामध्ये अनेक विमान हे फ्लाय करत असतात त्यांच्या त्यांच्या रूटने. साईडला एक विमान जात आहे, ते कुठलं आहे, ते पुणे टू दिल्ली फ्लाय करत आहे. आणि तुम्ही पाहू शकता इकडे हा कुठला आहे तर हा मनालिया टू कुवेत हा आहे. Manaliya to Kuwait, Manaliya to Kuwait चाललेला हा एअरप्लेन आहे. अशा पद्धतीने आकाशामध्ये खूप सारे विमान हे फ्लाय करत असतात त्यांच्या त्यांच्या रडार मार्फत, आणि त्यांचा त्यांचा वे असतो जो त्यांना फ्लाय करण्यास मदत करत आहे. तुम्ही पाहू शकता किती लार्ज मोठ्या प्रमाणात आकाशामध्ये विमान हे फ्लाय करत आहेत, मुंग्यांसारखे दिसत आहेत हे पाहू शकता तुम्ही. सध्याला आकाशामध्ये हे फ्लाय करत असलेले एक असलेले विमान आहेत.
आश्चर्यासारखी गोष्ट आहे पाहण्यासारखी की एवढे विमान सध्याला आकाशामध्ये फ्लाय करत आहे. Okay, thank you.